समर्थ श्रीराम. भाग 6. गुरुशोध आणि संत दर्शन. गोंदवले येथे गावचं मारुती मंदिर महाराजांच्या घरापासून थोड्याच अंतरावर आहे. अनेक प्रवासी, बैरागी, गोसावी, वारकरी, यात्रेकरू वगैरे त्या मंदिरामध्ये वस्तीला येत असत. हे लोक आले म्हणजे महाराज मुद्दाम तिथे जाऊन त्यांची भेट घेत आणि त्यांना भगवंताविषयी अनेक प्रश्न विचारीत. जे खरे योग्य आणि अधिकारी असायचे ते प्रश्नांना नीट नीट उत्तरं देऊन मनाचं समाधान करायचे. एकदा एक वृद्ध रामदासी मारुती मंदिरामध्ये उतरले. त्यांचा मुक्काम 3 दिवस तिथे होता. अगदी पहाटे मनाचे श्लोक म्हणत ते गावामधून चक्कर मारायचे. दुपारी 12 वाजेपर्यंत त्यांची पूजा, जप, ध्यान इत्यादी उपासना चालायची. संध्याकाळी ते रामायण सांगायचे. रोज रात्री कीर्तन करायचे. महाराजांनी त्यांना एकट्यात गाठलं आणि विचारलं, तुम्ही हा वेश कशासाठी धारण केला? वृद्ध रामदासी म्हणाले, देवाचं दर्शन व्हावं म्हणून. महाराजांनी पुन्हा विचारलं, मग आपल्याला दर्शन झालं का? यावर रामदासी यांनी उत्तर दिलं, नाही रे बाळ, सद्गुरू वाचून जीवाची तळमळ शांत होत नाही. कुणीतरी संत भेटावा म्हणून मी असा गावोगाव फिरतोय. त्या सात्विक आणि साधनी वृद्धाचं हे तळमळीचे उद्गार ऐकून महाराज निराळाच विचार करू लागले. सद्गुरू वाचून भगवंताचं दर्शन होत नाही, पण सद्गुरू असे वाटेवर का पडले आहेत? आपल्याला भगवंताचं दर्शन अवश्य पाहिजे आहे, मग आपण घरी असे बसून कसं चालेल? सद्गुरूंना शोधण्यासाठी आपल्याला बाहेर पडलंच पाहिजे. असा विचार प्रवाह सुरू झाल्यावर महाराजांना घरी मुळीच चैन पडेना. त्यांच्या बालमित्रांपैकी त्यांचा चुलत भाऊ दामोदर आणि वामन म्हासुर्णेकर हे अत्यंत विश्वासू म्हणून महाराजांनी आपली इच्छा त्यांच्या कानावर घातली. गणूबुवा कधीच चुकायचा नाही अशी या दोघांची भावना असल्यामुळे त्यांना ती कल्पना पसंत पडली आणि त्यांनी देखील बरोबर येण्याचं कबूल केलं. वडील मंडळींपैकी कुणालाही हा बेत कळवण्याची सोयच नव्हती. ठरलेल्या दिवशी पहाटे 3-3:30च्या सुमाराला महाराज घरातून निघाले. नदीवर गेले. थोड्या वेळाने दामू आणि वामन तेही तिथे आले आणि ही 3 9-10 वर्षांची मुलं सद्गुरूच्या शोधार्थ गोंदवल्याहून मार्गस्थ झाली. मजल दर मजल करीत तिघे जण कोल्हापूरला आले. वाटेमध्ये दुपार झाली की माधुकरी मागावी, गावातल्या मारुतीच्या मंदिरामध्ये विश्रांती घ्यावी आणि थकवा गेला की पुढे चालू लागावं असा त्यांचा क्रम होता.
कोल्हापुरात आल्यावर तिघे प्रथम अंबाबाईच्या दर्शनाला गेले आणि जवळच एका धर्मशाळेमध्ये राहिले. महाराजांच्या अंगावर वस्त्र म्हणजे लंगोटी आणि सदरा आणि त्यांच्या कानामध्ये एक भिकबाळी होती. त्यांना पाहून लोकांना काय वाटे ते सांगता येत नाही, परंतु लोक त्यांच्याकडे आकर्षिले जात एवढं मात्र खरं. धर्मशाळेत बसलेले असताना त्यांना पाहून कोणी नमस्कार करी तर कोणी मिठाई फळं समोर ठेवी, तर कोणी पैसे ठेवून नमस्कार करी आणि फुलांचा हार गळ्यात घाली. 1-2 दिवस असं गेल्यावर दामू कंटाळला आणि म्हणाला, मी जातो घरी. असं म्हणून महाराजांच्या परवानगीने गोंदवल्याला परत आला. श्री महाराज निघून गेल्या दिवशी गीतामाईने दुपारी 12 वाजेपर्यंत त्यांची वाट पाहिली. तिला वाटलं गेला असेल जवळपास कुठे, येईल जेवायला घरी. पण 12 वाजून गेले तरी महाराज येण्याचं चिन्ह दिसेना. तेव्हा मात्र सगळ्या लोकांच्या तोंडचं पाणी पळालं. इतक्यामध्ये दामू आणि वामन हेही नाहीसे झाले तसा पत्ता लागला. गावामध्ये सगळीकडे माणसं शोध करीत होती, पण रावजींनी यावेळी बरोबर ताडलं की ही मुले गोंदवलं सोडून कुठेतरी बाहेरगावी खास गेली आहेत. आईने त्या दिवशी अन्न घेतलं नाही आणि मधून मधून तिच्या डोळ्यांना पाणी येई. दुसऱ्या दिवशी मुलांना शोधून आणण्यासाठी 4 दिशांना 4 माणसं पाठवली. 8-10 दिवस होऊन गेले तरी काही बातमी समजेना. पण 12व्या दिवशी दामू अचानक घरी आला. त्याच्या भोवती सगळी मंडळी जमली आणि त्याला महाराजांबद्दल विचारू लागली. महाराज आणि वामन कोल्हापूरला अंबाबाईच्या देवळामध्ये सुखरूप आहेत आणि त्यांचे खाण्यापिण्याचे मुळीच हाल नाहीत असं दामूने समजावून सांगितल्यावर आईचा जीव थोडा शांत झाला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 2-4 माणसं बरोबर घेऊन रावजी कोल्हापूरला जायला निघाले. श्रीराम समर्थ. श्रीराम.